पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या सांगता सभेच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेल्या आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष आणि धाडसी खासदार माननीय प्रणितीताई शिंदे साहेब, शिंदे मॅडम, आणि येत्या तेवीस तारखेला तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं भारत नानांच्या स्वर्गीय भारत नानांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाणार आहे. आणि येत्या तेवीस तारखेला ज्यांच्या डोक्यावर तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं आमदारकीचा गुलाल पडणार आहे अशा आपल्या सर्वांचे लाडके आमदार भगीरथदादा भालके साहेब आणि उप-, इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि ही सर्व पंढरपुरांची पंढरपूर पंढरपुरातली जनता, मी फक्त इथं दादांना आणि पंढरपूरकरांना हेच सांगण्यासाठी आलो आहे की आमच्या मंगळवेढ्यात आम्ही मीटिंग घेतली. मीटिंगमध्ये सर्व अधिकार मान्य बबनराव आवताडे साहेबांना दिले आणि एक त्यानंतर आम्ही सर्वांचा विचार घेतला. सर्वांचा विचार घेऊन सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की लोकांच्या कल्याणासाठी, हुकुमशाही मोड-, मोडीत काढण्यासाठी जर तुम्हाला पाठिंबा द्यायचा असेल तर तो फक्त तुम्ही भगीरथ दादांना पाठिंबा द्या. हा सर्वांचा निर्णय ऐकून आपण भगीरथ दादांना बबनराव आवताडे गटाचा पाठिंबा दिला. मलाही आज येताना शक्ती प्रदर्शन करता आलं असतं, मी अख्खा मंगळवेढा तालुका इकडे घेऊन आलो असतो, पण ही शक्ती तुम्हाला मी येत्या तेवीस तारखेला भगीरथ दादा तुम्हाला माझ्या मतातून दाखवतो. आणि तुमच्या पंढरपुरात असेल कालवा की तिकडं हुकुमशाही चालू आहे, पण एक लक्षात ठेवा पंढरपूरकरांनो, पंढरपूरमध्ये मी एक भगीरथ दादाचा भाऊ म्हणून काम करतोय हे विरोधकांनी लक्षात ठेवायचं आहे. ही निवडणूक लोकशाहीची आहे. आतापर्यंत भरपूर वेळा भरपूर लोकांनी सांगितलं की तुमचं पहिल्यांदा कौटुंबिक भांडण संपवा, पण त्यांच्या लोकात त्यांच्या ऐकायला आलं मला की ह्यांच्यानं काय फरक पडतंय. आता काय फरक पडतंय येत्या तेवीस तारखेला दाखवून देतो. हाबरा जोरात आहे.
आमच्या मंगळवेढा तालुक्यातही भरपूर काळ होता की पुढारी फुटलेत, पुढारी फुटलेत. मंगळवेढा तालुक्यातील सर्व जनता आणि पंढरपूर तालुक्यातील सर्व जनता भगीरथ दादांच्या बरोबर असेल. पुढारी कितीही फुटू द्या, तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं गुलाल हा पडणारच आहे. आज सकाळी मंगळवेढा तालुक्यात रॅली होती, पदयात्रा काढली होती, शेवटची सांगता सभा होती. तिथे एक आमचे भोशाचे भोशाचे मामा होते ना, भोशाचे मामा आलते. भोशाचे मामा आले, मी पंपावर थांबलो होतो. मला म्हटले मी आठ दिवस झालं तिकडे फिरतोय त्यांच्या प्रचारात. मी म्हणलो मामा इकडे कसं काय आला तुम्ही? मामा म्हणले माझा मुलगा, माझा नातू आठ दिवस झालं त्यांच्या पार्ट्या खातोय, दारू पितोय, माझ्या घरीवर घरावर विस्तव पडायची वेळ आली, म्हणून मला ते काय आवडलं नाही, म्हणून मी भगीरथ दादांना पाठिंबा देण्यासाठी आलोय. त्या मामांना आणणार होतो, पण मला थोडं गडबड झाली, गडबडीत आलो मी. दादा तुम्हाला एक माझी विनंती आहे, आता सध्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई आहे. तुम्ही लोकांना सांगा त्यांचे पैसे आहेत घ्या, टक्केवारीच आहे, पण पण मत हे भगीरथ दादांनाच पडलं पाहिजे. या निमित्तानं मी एवढं सांगतो. आणि येत्या वीस तारखेला ही हुकुमशाही मोडीत काढून दादा मी तुम्ही फक्त पंढरपूर तालुक्याचं बघा, हा सिद्धेश्वर आवताडे मंगळात कमी जर पडला तर तुम्हाला तोंड दाखवणार नाही, एवढी या निमित्तानं ग्वाही देतो. आणि येत्या वीस तारखेला भगीरथ दादांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, तर हात वर करून दाखवा. हाताच्या पंजाचे चिन्ह चार नंबरला आहे. येत्या वीस तारखेला चार नंबरच्या हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या तेवीस तारखेला हा गुलाल हा तुमच्या डोक्यावर असणार आहे. पहिला गुलाल तुमच्या डोक्यावर, मग गुलाल भगीरथ दादांच्या डोक्यावर, एवढं लक्षात ठेवा. आणि येत्या वीस तारखेला भगीरथ दादांना.